तर नमस्कार मित्रांनो, उंबर्डे मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये तास क्रमांक सहामध्ये होता सर्जा आणि सर्जा, तास क्रमांक पाचमध्ये होता मित्रांनो महिब्या आणि वादळ. हा मित्रांनो चांगलीच अशी तुम्ही लढत देखील बघू शकताय. आणि सातवरती होता मित्रांनो चिक्या आणि कारगिल. चिक्या आणि कारगिलची मित्रांनो गाडी बाद झाली, फॉल झाली मित्रांनो. आणि लक्ष्मणराव आणि चेंडू देखील होता तास क्रमांक दोनवरती, परंतु निर्विवाद आणि वर्चस्व आपल्या स्वर्गीय पंढरी शेट्टी फडके यांचा सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचे यांचा रॉकेट म्हणजेच सर्जा. हा मित्रांनो सर्जा सर्जाचा निर्विवाद झाला, तुम्ही देखील बघू शकता स्क्रीनवरती. गाडीला अंतर देखील किती होता. आणि आजच्या या उंबर्डे मैदानातील एक नंबरचा मानकरी झाले म्हणजे सर्जा सर्जा हा मित्रांनो. आणि यांना खूप खूप शुभेच्छा. टॉपची अशी जोडी होती आणि ए वनची जोडी होती मित्रांनो. सकाळपासनं बघण्यासाठी बघण्यासारखी जोडी होती आणि गटाला देखील भरपूर असा अंतर होता आणि सेमीला देखील भरपूर असा अंतर होता मित्रांनो आणि फायनलला देखील भरपूर असा अंतर होता. तर हा ए वनचा जोड म्हणण्यात येईल आणि इथून पुढं हा ही जोडी नक्कीच टॉप लेवललाच पळेल आणि येत्या टायमाला अख्खं मार्केट या जोडीचं राहणार आहे मित्रांनो. टॉपची जोडी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.